हा, हॅलो.
जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय.
हो, म्हणून लो मॅडम, नमोचा हप्ता फिक्स झालाय असं येऊ राहिल्या बाबा बातम्या. नेमकी नमोचा हप्ता फिक्स झालाय का? तारीख त्याची फिक्स केलेली आहे का?
हो. तर बघा, अद्याप तारखेचा आपण पुढे बोलणारच आहोत की नमोचा सातवा हप्ता हा केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. त्या अगोदर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आपण बऱ्याच दिवसांपासून या नमोच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहोत. यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये अनेक संभ्रम देखील निर्माण झाले, कारण हा हप्ता खूप उशिरा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे अनेक शेतकरी या संभ्रमात पडले की योजना बंद झाली की काय. परंतु मित्रांनो, आताच जे नवीन अपडेट आलेले आहे त्यानुसार आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे.
हो हो.
आता हा हप्ता केव्हा जमा होणार हे तर आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत, पण तोपर्यंत शेतकरी बांधवांनी रेकॉर्डिंग पूर्ण ऐकायची आहे.
हो, चालेल. हो हो.
दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ देण्यासाठी एकूण 1932 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. आणि आता हा जो शासनाने निर्णय घेतलेला आहे तर या निर्णयामुळे आता एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीतील हप्त्याचा लाभ हा राज्यातील लाखो पात्र शेतकऱ्यांना आता होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली. तुम्हाला आता नमोचे 6000 रुपये आणि पीएमचे 6000 रुपये वार्षिक भेटत असतात, म्हणजे एकूण वार्षिक तुम्हाला दोन्ही योजनेचे 12,000 रुपये भेटतात. तर आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाचा पीएम किसानचा जो 20वा हप्ता आहे तर तो 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केल्यानंतर कृषी आयुक्तालयाने हा नमो शेतकरीच्या योजनेच्या सातव्या हप्त्यासाठीच्या निधीची मागणी ही केली होती. आणि या मागणीला प्रतिसाद देत आता राज्य सरकारने निधी वितरणासाठी हा महत्वाचा निर्णय घेतलाय. आणि आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत देखील होते. आता या सातव्या हप्त्यासाठी निधीची मागणी ही कृषी आयुक्तालयाकडून शासनाकडे आली होती आणि कृषी आयुक्तालयाने पीएम किसानच्या 20व्या हप्त्याच्या डेटा 20वा हप्ता वितरित केल्यानंतर लगेचच त्या डेटाच्या आधारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी एकूण जवळपास 1932 कोटी रुपयांचा निधी हा उपलब्ध करून देण्याची विनंतीही केली होती. परंतु या निधीमध्ये PMFS registration बाकी असलेले लाभार्थी आणि आधार DC dead लाभार्थी यांचाही समावेश आहे.
हो हो. हा हा.
आता हा निधी वितरित करताना कोणताही गैरव्यवहार होऊ नये यासाठी सर्व उपाययोजना करण्याची जबाबदारी ही कृषी आयुक्तांची असेल. आता आपण जर पाहिलं तर तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे त्यामध्ये असं विचारलेलं आहे की नमोचा 7वा हप्त्याची तारीख फिक्स झाली की नाही.
हो हो. फिक्स झाली. हा.
तर शेतकरी बांधवांना हे सांगू इच्छिते, नुकतंच 3 सप्टेंबर रोजी GR काढण्यात आलेला आहे आणि त्या GR नुसार शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमोचा 7वा हप्ता वितरित होणार हे स्पष्ट झालेलं आहे. यामुळे शेतकरी आता संभ्रमात राहणार नाही. परंतु तारीख जर तुम्ही पाहिली, म्हणजे तुम्ही जर तारीख विचारत असाल तर एकंदरीत येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये हा नमोचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो.
हो हो.
कारण आपण जर पाहिलं तर कुठलीही योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी त्याबद्दलचा GR हा शासनाला काढावा लागतो आणि नमोचा GR हा शासनाच्या माध्यमातून 3 सप्टेंबर रोजी काढण्यात आलेला आहे.
हो हो.
आणि हा GR, या GR मध्ये जी काही निधी हा नमो शेतकरीचा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याच्या निधीची तरतूद सुद्धा त्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता तुम्ही असं विचारा, म्हणजे आता सोशल मीडियावरती असंही सांगण्यात येतं की नमोचा 7वा हप्ता काही शेतकऱ्यांना 6000 रुपये भेटणार, काही शेतकऱ्यांना 8000 रुपये भेटणार, मग तो कसा भेटणार?
हो.
तर लक्षात हे घ्या की नमोचा 7वा हप्ता, 6वा हप्ता आहे किंवा नमोचा 5वा हप्ता आहे तो काही शेतकऱ्यांना भेटलेला नव्हता. कारण आपण नमोचा 6वा हप्ता ज्यावेळेस जमा झाला त्यावेळेस अपडेट चॅनलवरती दिल्यानंतर भरपूर अशा कमेंट्स आल्या की आम्हाला नमोचा हप्ता जमा झाला नाही.
हो हो.
तर मग त्या शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी असेल की ज्या शेतकऱ्यांना नमोचा 6वा, नमोचा 5वा हप्ता भेटलेला नाही किंवा चौथा हप्ता सुद्धा काहींना भेटलेला नाही, तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण नमोच्या 7व्या हप्त्याबरोबरच ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते भेटलेले नाही तर त्या सर्व शेतकरी बांधवांना हा हप्ता देण्यात यावा असं शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाला स्पष्टपणे सांगण्यात आलेला आहे किंवा निर्देश देण्यात आलेले आहे.
हो हो.
म्हणजेच एकंदरीत जर 6वा हप्ता तुम्हाला भेटला नसेल, 5वा भेटला नसेल तर 5व्या हप्त्याचे 2000, 6व्या हप्त्याचे 2000 आणि 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे त्या शेतकरी बांधवाला 3 हप्त्यांचे मिळून 6000 रुपये. आणि जर तुमचे 4 हप्ते पेंडिंग असतील तर तुम्हाला 8000 रुपये. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की काहींना 6000 रुपये तर काहींना 8000 रुपये कसे भेटणार.
हो. हो.
आणि महत्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीएमच्या 20व्या हप्त्यापर्यंत संपूर्ण लाभ भेटलेला आहे आणि नमोच्या 6 हप्त्यांचा सुद्धा कंपल्सरी लाभ भेटलेला आहे, तर त्या शेतकरी बांधवांना आता नमोच्या 7व्या हप्त्याचे फक्त आणि फक्त 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. आणि तारीख सांगायची झाली तर 2 ते 3 दिवसांमध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होईल, कारण त्याचा GR निघालेला आहे, पैसे निधीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहे.
हो हो.
तुमचे अजून जर काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
मॅडम, म्हणजे दोन हप्ते नाही येणार का संघच? आता हे मागचा हप्ता पेंडिंग आहे ना आपला.
नमोचा सातवा हप्ता येणार आहे आणि आठव्या हप्त्याचं तुम्ही बोलताय, कारण ऑगस्ट महिना चालू आहे.
हो, ऑगस्ट संपला ना आता मॅडम.
सातवा हप्ता हो, ऑगस्ट संपलेला आहे, सप्टेंबर चालू झालेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता आपल्याला नमोचा सातवा आणि नमोचा आठवा हे दोन्ही हप्ते एकत्र येतील अशी आशा होती आणि असं सोशल मीडियावरती देखील सांगितलं जात होतं. परंतु आता जी काही कृषी विभागाकडून अपडेट आलेली आहे त्यानुसार तरी आपल्याला फक्त आणि फक्त नमोचा सातवाच हप्ता भेटणार आहे आता सध्या, आणि आठव्या हप्त्याबद्दल अधिकृत अपडेट नाही. परंतु एकंदरीत शासनाच्या माध्यमातून आपल्याला दोन्ही हप्ते एकत्र यायला हवे होते, कारण नमोचा आपल्याला सहावा हप्ता भेटून खूप दिवसांचा कालावधी झालेला आहे आणि सातव्या हप्ता जो भेटणार होता तर तो कालावधी संपलेला आहे आणि आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र येतील असं सांगितलं जात होतं, परंतु शासनाच्या माध्यमातून जी अधिकृत अपडेट आलेली आहे, जो GR काढण्यात आलेला आहे, त्या GR नुसार फक्त आणि फक्त नमोचा सातवा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये असेच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे.
हो, चालेल मॅडम, धन्यवाद हा.
धन्यवाद.